अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या परिक्षेत्रातील डाळिंबी कोळंबी नजीक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 लगत असलेल्या रॉयल धाब्यावर अनधिकृत पेट्रोल व डिझेलची तस्करी करणाऱ्या माफियांविरुद्ध मूर्तिजापूर येथील दैनिक राजोन्नती, दैनिक सायरन पब्लिक ॲप प्रतिनिधी जयप्रभे यांच्यावर अमानुष हल्ला करून अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आली. सदर घटना ही लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाची मुस्कटदाबी करणारी असल्याने या हल्लेखोरांविरोधात सर्व स्तरातून कडक कारवाईची मागणी जोर धरत आहे. याच घटनेचा जाहीर निषेध म्हणून अकोला जिल्हा महिला मुक्ती मोर्चा संघटनेच्या वतीने 18 जून रोजी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोक खरात, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा संगीता वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा महिला निरीक्षिका लक्ष्मीताई गावंडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजकुमार वानखडे, जिल्हा संपर्क प्रमुख गणेश वाकोडे, मंगला दिडोळकर, रंजिता सोनवणे, शोभा पालवे, देवकाबाई सोलकर यांच्यासह महिला मुक्ती मोर्चाचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.